मंगल मूर्ती मोरया. चौकाशी हा?
इकडून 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 दार.
चौकाश चौकाश.
चल मी येतो.
थांब थांब थांब, उतरू दे त्याला.
चल मी येतो रे.
चौकाश. ए असा एक पुढे ये, एक जण पुढे ये. अक्षय.
गणपती बाप्पा
मोरया. चौकाश चौकाश. नाही रे, जड नाही आहे गणपती.
नाही रे, गेल्या वर्षी सांगितलेली आद्या वाट करत ऐकलाच नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हा हा, काय हे करायला काय पेटा घेऊन अक्षय पुढं पाय कर. तो तो कोणता बारक्या? धर धर बाय धर.
दादाला फोन लाव रे.
तातू पाठीत राहिला.
ते रिक्षात ना का नाही आले?
कुठं बघा.
त्याला सांगितलं खाली.
नाही खाली आले तर रिक्षा हीच गेले.
गणपती नाही न्यायचा आहे. लालबागचा राजा ताशी घेऊन या सांग.
गणपती बाप्पा.
थांब, थांब, पाय धुऊ दे.
सावकाश.
चौका आरामात हा दादा.
गणपती बाप्पा मोरया. बाजूला वा, बाजूला वा. अय शेट, तिकडे समय लावलेली आहे.
कुठं? हा ठीक आहे, सावकाश या.
अ भाई इधर.
ए पाठ आहे पाठ.
अरे प्रॉपर मान टाकलीस की जरा पण जड वाटत नाही.
पाणी आण, पाणी आण तू. प्रॉपर मान टाकली.
बाबा नो, बाजूला वा तुम्ही.
ओ मागवा.
हो हो.
तुम्हाला माहिती आहे हे काय परिस्थिती?
थांबा, तुम्हाला मी आणते.
गणपती डोक्यानंच आणायचं असतं ना, डोक्यानंच न्यायचं.
ए एवढा खाणार नाही तू.
मग आमचा गणपती एवढाच आहे, एवढा आहे.
एवढा अशी काजूला पोळी तुझी.
आता आम्ही डोक्यात आणलेला.
आता हा बघता कसा आलता वायदा
फोटो काढतो.
हा लालबागचा राजा.
फोटो काढतोय. काय सांगा गणपतीला, काय सांगता वाव?
हा.
गणपतीला काय सांगता वाव?
कधी?
आता काय खरं नाही माझं.
तर काय काय तर ते त्याला समजतं.
समजतं खरं नाही.
हा हा फोटो आलेला आहे ना.
आता धोत्याचा कलर मस्त मारला, धोत्याचा कलर मस्त मारला. त्यांना फुलं काढल्या ना, सो आलाय बघ असला.
फुलं मस्त काढलं.
त्या सांगितलं होतं मी.
गणपती बाप्पा. अरे बोल या खाते बघ.
तर कलर पाना, कलर आणा.
बार वाजवा.
चला नो, इथं आहेत तुमचे सगळे गणपती?
काकी, आले का नाही गणपती?
नाही आला गणपती.
हो बाकी
आमचा आला गणपती. हे काय आमचं कधी झालं?
कधी झाले? अरे हिरवे सगळे लावले का नाही?
कधी लावले हो?
बाप्पा! सागर भाई मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया. सावकाश जा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पा.
मोरया.
हे रोहन आरामात पाय टाकत जा, आरामात.
हे पाऊस नाही तेव्हा अक्षय घ्यायला पाहिजे. लवकर बसवला गणपती.
टाकला नव्हता कुठे गेला हा? बाहेर काढून द्या ना दोघांनी, दोघा तिघांनी.
हे इथनं सावकाश काढा. त्या दिवशी कशा आणलेले माहितीये का त्यांनी इथं लई वेळा टेन्शन मध्ये.
एक काम करूया, हा
कोणला कोणला उचलून टाकला? मोरया.
ए, असा असा पुढे राहा, राज, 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 पुढे राहा, पुढे राहा.
फोटो काढतो ना, पडल सुपारी. याला माझं तुला किती वेळ सांगतोय पुढे जाऊन.
कोण?
सावकाश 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 सावकाश, पाठ धरा जाम.
इकडे बघ,
हे बघ, अरे तो कपडा येईल सगळा त्याच्यात, तो कपडा फेक तिथून.
चला चाले.
सावकाश सावकाश सावकाश.
एकदा सावकाश आता काढ, आता काढ. हा असा काढूया. अरे तू आज फोटो काढायचा.
ए, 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 इथं पुढे उभं, पुढे थांबा आणि चौघांनी फक्त पकडा, बाकी सर्व साईडला उभे राहा.
हा इथं इथं मस्त फोटो येईल. हा हा होय होय.
दाखव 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 दाखव.
ए शिरीष इथं मस्त येईल फोटो.
थांब थांब, पुढे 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 पुढे. हा झाला.
अजून पुढं.
बस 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 बस.
नाही नाही पुढे
थांब थांब.
तिथं पहिले बाबू खाली उतर. ये बाबू खाली आहे, बाबू खाली आहे.
होय होय.
पाठी पाठी बघा.
इकडे इकडे टाकी आहे.
हा चल चल, थांब थांब थांब,
आम्ही निघतो.
हे अंग बुलबुल आहे, चौकशी आहे रे.
गणपती बाप्पा.
फिरो फिरो फिरो. अक्षय पुढे या.
हे सगळं चिखल आहे, चौकास आहे, चौकास.
अक्षय पुढे ये. अक्षय पुढे ये. तुला
सांगितलं हे चौकास आहे. हे चिखल आहे. तू सांगितलं तर चिखल
तिकडे चिखल आहे, इकडे आता आतमध्ये हो.
पाठी आहे ना रे.
हे पाठी
अरे
हा ए जय ना पोपल रे.
पोपल दे, हा पोपल दे.
माहिती आहे आम्हाला अंग दारात सागर एकटा काय पडद्यामागचे हिरो कोण आहे?
पडदे मागे कोणच नाही जात. दादू बेंच बोलतो मला पुढे कोण घेतच नाही बोलतो.
पडद्यामागचे हिरो.
तुम्ही इकडे.
पाण्यात शिरीष. हा पाय पाण्यात
थोडं थोडं या या, काय नाही.
चल
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया.
सावकाश सावकाश, आरामात आरामात.
गणपती बाप्पा.
डायरेक्ट ठेवूया?
खाली खाली खाली
डायरेक्ट नाही नाही, हे समय आहे.
खाली राहू दे.
हात बघ, हात बघ.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
चौकास हा कशा नाचते चालव पुढे.
हा पाठून जा ना, जागा असेल पाठी.
जे तिकडे बघ किती पाहिजे.
वरती थोडं.
चल वरती. किती पाहिजे बघ.
हा, हे नवीन आलं बाबा.
किती पाहिजे बघ ना तिकडे जय.
थोडा थोडा थोडा.
तुझ्या तर खाली घे जा, खाली घ्या, मध्ये आला पाहिजे.
जय तू बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
तुझ्या बाहेर एका सेट करा ते, एका बघ ना मध्ये आहे काय.
थांब, मी मागून उचलतो, तुम्ही फक्त हे करा.
थांब प्रशांत, त्या काय प्रशांत, थांब जरा.
हा, मी उचलतो, तुम्ही सरकवा जसा पाहिजे तसा.
घे तिकडे, तिकडे. जास्त इकडे नको घेऊ, इथं फुलं
नाही बा, जरासं घ्या तिकडे.
इकडे नको कशा.
ए बा, घे जरा.
काय करू, उचलू का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मध्ये सेंटरला घ्यायचं.
इकडेच घे, इकडेच घे.
कुठं?
जयदा तुझ्या हाईटला.
इकडे हे घे, उचलून घे.
तिसऱ्या मागीला.
हा, मागे जाऊ.
बस.
मागे जाऊ, मागे जाऊ.
अजून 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 इकडेच आहे.
मागे जाऊ दे. शिर शिरच उचल.
जयादाच्या इकडे होते. हा हा, बरोबर आहे.
शिर मागे मागे बघ.
पाठी घे. थोडा पाठी.
हात बघ.
हा.
बघायला समोरून समजेल आता.
किती वाजल्यापासून मोदक करतेस?
अरे तेच करायला भारी पडतात, बाकी काय नाही करायला भारी पडत.
किती केलेस तरी टोटल? 30 एक असतील?
40.
40. मम्मीन मोदक बनवला, वाव. आणि उकडीचे मोदक आपले फेवरेट मोदक आहेत. आता देवाला निवेद दाखवूया. हे गणपतीला आहेत 21 मोदक. 21च ठेवलेस ना? ओके चलो.